सुप्रभात. आज मी हसण्याची ताकद या विषयावर तुमच्याशी थोडंसं बोलणार आहे. मित्रांनो, हसू ही एक अशी अद्भुत शक्ती आहे जी शब्दांशिवाय भावना व्यक्त करते. कधी विचार केलात का, एक छोटंसं हसू कोणाच्याही दिवसाला उजाळा देऊ शकतं? उदाहरणार्थ, आपण सकाळी शाळेत येतो तेव्हा एखादा मित्र आपल्याला हसून सुप्रभात म्हणतो, तर आपलं मन आपोआप प्रसन्न होतं. पण तोच मित्र रागात दिसला तर आपलाही मूड बदलतो. यावरून समजतं की हसण्यामध्ये वातावरण बदलण्याची ताकद असते. हसू केवळ आनंद व्यक्त करण्यासाठी नाही, तर अडचणींना सामोरे जाण्याचं बळ देण्यासाठीही आहे. उदाहरण द्यायचं झालं तर, परीक्षेचा निकाल अपेक्षेप्रमाणे आला नाही, त्या क्षणी आपण हताश होतो. पण जर आपण धैर्याने हसलो आणि स्वतःला म्हणालो, चूक झाली, पण मी पुन्हा प्रयत्न करेन, तर ते हसू आपल्याला पुढे जाण्याची ताकद देतं. कधीकधी घरी आई वडील थकलेले असतात, तेव्हा तुमचं एक साधं निरागस हसू त्यांचा सगळा थकवा क्षणात दूर करतं. म्हणजेच हसणारा चेहरा फक्त आपला नाही, तर इतरांचाही दिवस उजळतो. मित्रांनो, शाळेत हसू मैत्री वाढवतं, घरी हसू प्रेम वाढवतं आणि समाजात हसू सौहार्द निर्माण करतं. म्हणून लक्षात ठेवा, एक हसू सौंदर्य वाढवतं, एक हसू नातेसंबंध मजबूत करतं आणि एक हसू जगात आनंद पसरवतं. आज आपण सगळे मिळून ठरवूया की आपण फक्त स्वतःसाठी नाही, तर इतरांसाठीही हसत राहू. कारण हसणं ही एक अशी शक्ती आहे जी कोणताही खर्च न करता दुःख, राग आणि चिंता दूर करू शकते. म्हणून नेहमी हसा आणि तुमच्या हसण्याने इतरांचं आयुष्य उजळवा. धन्यवाद.